नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव Jayshree-ladies-tailor. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि सर्वात आधी माझे नवीन व्हिडिओ पहा. चला तर आज मी पहा ही अशी स्लीव शिवली आहे आणि तुम्हाला पण अशी स्लीव शिकायची आहे का, मी कशी शिवली आहे तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला तर पहा, आता ही स्लीव आहे ना 42 चेस्ट आहे त्या लेडीजची, तिची स्लीव आहे आणि मला ती प्लेट ही शिवायची. तर पाहू शकता मी किती रुंदी घेतली आहे, 13.5 इंच रुंदी घेतली पहा आणि बाही लांबी आहे 11.5 इंच, म्हणजे 11 इंच शिवून होईल. तर यासाठी मी काय केलं आहे माहिती आहे का, त्या लेडीची खरी रुंदी आहे ना, बाही रुंदी, हे पहा, हे 1.5 इंच मी मध्ये एक्स्ट्रा घेतलं आहे आणि त्याच्या हे सेंटर आहे पहा इथं स्लीवचा, आणि इथे मी 1.5 इंच पहा हे अंतर घेतलं आहे 1.5 इंच, हे 1.5 इंच. आणि याच्यानंतर हे उरलं आहे ना इथून पुढचा भाग, हे पहा, हे 11.75 इंच बाही रुंदी घेतली कंप्लीट. हे मधलं 1.5 सोडून इकडे पुढे आपली मेन बाही रुंदी एवढी मेन शिवून, आणि मी एवढे एक्स्ट्रा मधला भाग आहे ना 1.5 इंच एक्स्ट्रा घेतला आहे आणि आपण याच्यामध्ये डिझाईन तयार करणार आहोत. चला तर आता पहिल्यांदा पहा मी खोलवा गोलवा ठेवून घेतलाय स्लीवचा, हे पाहू शकता. आता आपण हे शिवून घेऊ. तर मी आता खूप कमी शिवणार आहे, मला ही गोल्डन पट्टी आहे ना हवी आहे, त्यामुळे मी ना कमी शिवणार आहे. तसं आपण पाव इंच शिवतो, तर ही पट्टी बाहेर निघण्यासाठी मला कमी शिवायची. आणि आता असे ब्लाऊज पीस रेडीमेड विकत भेटतात, तर हा ब्लाऊज मी विकत आणलाय रेडीमेड. हे पहा आपली कडेची टिप मारून झाली. आता आपण याला दाब टिप देऊन पलटी मारून शिवून घेऊ. अशी दाब टिप टाकायची. ही पट्टी मला लागत होती म्हणून मी कमी शिवले गोल्डन पट्टी, इतर वेळी मी जास्त शिवते.
तर इथे पाव इंचाची टीप मारायची आपल्याला. आणि खूप सोपी आहे ही स्लीव शिवायला आणि नवीन trending भाई आलेली आहे, स्लीव डिझाईन New trending. खूप छान वाटते शिवल्यावर आणि घातल्यावर तर अजून सुंदर दिसते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पहा, आपण कडेने अस्तर जोडून घेऊ. तर आपल्याला डिझाईन तयार करायची, तर पहिल्यांदा आपल्याला हा सेंटर काढून घ्यायचा आहे बाहीचा. ते मधोमध सेंटर काढायचं आहे. इथे सेंटर आहे पहा. या सेंटरच्या इकडे आपल्याला इकडं 1.5 इंच घ्यायचं आहे बघा, इथं या साईडला 1.5 इंच आणि इकडनं 1.5 इंच अशी खून करायची. आणि आता आपल्याला इथं खाली काय करायचं आहे, याचा सेंटर पहा इथे येतोय, हा मध्य आहे, त्या मध्याच्या अलीकडे 1 इंचावर खून करायची आणि इकडे 1 इंचावर, आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे 4 इंच वरती. हे पहा 4 इंच इथे खून करायची 4 इंचावर, आणि इथं हा सेंटर आहे, इथून इकडे 1 इंच असं 1 इंचावर खून आणि इकडे 1 इंचावर, हे असं आडव्या रेषा मारायच्या, म्हणजे आपल्या याच्यावरती सुई जायला नको. आणि आता आपल्याला असं शिवायचं आहे नंतर. पहा, ही पट्टी उचलून आपल्याला इथं टाकायची आहे बघा, पूर्ण घडी मारून ही सेंटर इथपर्यंत शिवून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, आणि या सेंटरवर आणून ठेवायची ही पट्टी आणि खालून वरती शिवत यायचं आपल्याला. इथून परत रिटर्न जायचं खाली.
आणि आता सेम या साईडने असंच करायचं आहे आपल्याला. हा भाग उचलून घ्यायचा बरोबर. कधी कधी अस्तर निसटतं तर त्याची काळजी घ्या, आपलं अस्तर निसटलं नाही पाहिजे. असं खालून वरती शिवत यायचं असं. हे पहा, खालून मग हे असं दिसतं. इथपर्यंत आपण शिवलंय. आणि आता वरती सोपं आहे. आता वरती आता आपल्याला हे अशीच घडी पकडायची. ही हा आपल्या इथं सेंटर आहे हे पहा. आणि या सेंटरपासून ही घडी अशी पकडून आहे ना, अशी इकडं दाबायची आपल्याला ही घडी, हे पहा अशी. आणि इथं शिवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर इथं पण तसंच करायचं आहे, ही घडी इकडे या साईडला, हे पहा. आणि नंतर आपल्याला इथं परत एक टक्स घ्यायचा आहे असा, हा इकडे दाबायचा असा अर्ध्या इंचाच्या अंतरावर, जेणेकरून हे आपलं असं दिसले पाहिजे. आणि इकडे तसंच करायचं या साईडला, हे इकडं दाबायचं या साईडला, अर्धा इंचाचा चिमटा घ्यायचा इथे पण, असं दिसलं पाहिजे. पहा झाली का आपली सुंदर बाही. आणि आता आपल्याला इथं बटन अटॅच करायचं. आणि इथे एक कशी वाटली तुम्हाला ही डिझाईन? आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद मैत्रिणींनो.